Zee Marathi वाहिनीवरील पारू मालिकेत गेल्या काही दिवसांपासून नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अलीकडेच मंगळागौरचा कार्यक्रम झाला. पारूने तिची लग्नानंतरची पहिली मंगळागौर केली. यावेळी मंगळागौरचं पूजन करताना पारू पकडली जाणार होती, पण तिला सावित्रीने थोडक्यात वाचवलं. अहिल्यादेवीने सावित्री आत्याची मंगळागौर करण्यासाठी या खेळाचा घाट घातला होता. सध्या किर्लोस्कर कुटुंबात रक्षाबंधन साजरे होताना दिसत आहे. यावेळी पारूला आदित्यबरोबर भाऊ बहिणीच्या बंधनात अडकवण्यासाठी दामिनीचा नवा डाव पाहण्यासाठी मिळत आहे. पण पारू आदित्यला राखी बांधणार की नाही किंवा आदित्य पारूकडून राखी बांधून घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशातच मालिकेत लवकर नात्यांचा नवा अध्याय पाहायला मिळणार असल्याचं समोर आलं आहे. पारू मालिकेचा नवा प्रोमो झी मराठीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. यामधून प्रीतमची प्रेयसी प्रिया नेमकी कोण आहे हे समोर आलं असून यामुळे प्रीतमला आश्चर्याचा धक्का बसला आहे. प्रीतम व प्रियाच्या लव्ह स्टोरीमुळे दुरावलेली नाती जवळ येतील की आणखी फूट पडेल असा प्रश्न उपस्थित होत आहे. नेमकं प्रोमो प्रोमोमध्ये काय दाखवण्यात आलं आहे हे जाणून. प्रोमोमधून प्रिया ही अहिल्यादेवीच्या सख्खा भाऊ सयाजीराव भोसलेंची मुलगी असल्याचं उघड झालं आहे. प्रोमोमध्ये प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम, माझ्यावर विश्वास ठेवा, माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि मी आत्ताच जाऊन आईला सगळं सांगतो. त्यावर प्रिया म्हणते, थांबा प्रीतम सर, तुम्ही सांगाल अहिल्या मॅडमला, पण माझ्या आबांचं काय? मग प्रीतम विचारतो, कोण आहेत तुमचे आबा? तेव्हा प्रिया सांगते, सयाजीराव भोसले, खऱ्याबरोबर नेहमी उभे राहणारे आणि खोट्याला आयुष्यात जागा न देणारे. हे ऐकून प्रीतमला आश्चर्याचा धक्का बसतो. त्यामुळे आता प्रीतम आणि प्रियाच्या लव्ह स्टोरीमुळे जुनी नाती जुळतील की आणखी दुरावतील हे येत्या भागात पाहणं रंजक असणार आहे. पारू मालिकेत अहिल्यादेवीचा भाऊ सयाजीराव भोसले या भूमिकेत अभिनेते सुनील बर्वे झळकले आहेत. सुनील बर्वे यांची मालिकेत दमदार एंट्री पाहायला मिळाली. अहिल्यादेवी व सयाजीराव भोसले यांच्यात काही कारणामुळे दुरावा निर्माण झाला आहे. सयाजी अहिल्यादेवीवर नाराज असल्याचं दाखवण्यात आलं आहे, पण यामागचं नेमकं कारण काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल व अजून अशाच माहिती पाहिजे असतील तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर पेजला फॉलो करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व काहीतरी कमेंट करा. आणि हो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.